Hi students, welcome back to my channel. तर आता आज आपण Multiplication म्हणजेच गुणाकार, तर थ्री डिजिट नंबरचा गुणाकार कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. म्हणजेच तीन अंकी संख्येचा गुणाकार कसा करायचा ते आज आपण पाहूयात. तर बघा, फर्स्ट नंबर आहे 213 multiplied by 4, म्हणजेच 213 गुणिले 4. तर पहा, प्रथम काय करायचं आपल्याला, तर हा जो 4 आहे तो 4चा टेबल 3पर्यंत म्हणायचा. बघा, 4 1 जा 4, 4 2चा 8, 4 3चा 12, म्हणजेच 12मधला हा जो 12 आहे या 12मधला 2 जो आहे तो इथे लिहायचा आणि हा 1 जो आहे तो इथे लिहायचा. आता परत काय करायचं, परत 4चा टेबल 1पर्यंत म्हणायचं. 4 1 जा 4 आणि हा जो 1 आहे तो त्यात ॲड करायचा. 4 1 जा 4 आणि हा 1 मीन्स 5. आता परत काय करायचं, हा जो 4 आहे तो 4चा टेबल 2पर्यंत म्हणायचा. 4 2 जा 8, means answer is 852. बघा, आता दुसरा नंबर आहे 518 multiplied by 2, म्हणजेच 518 गुणिले 2. बघा, हे एक्झाम्पल आपण अशा पद्धतीने सोडवणार आहोत. तर पहा, 2चा टेबल म्हणजेच 2चा जो पाढा आहे तो 8पर्यंत म्हणायचा. 2 8 जा 16, 16मधला 6 इथे, 1 इथे. आता बघा, 2चा टेबल 1पर्यंत, 2 1 जा 2 आणि हा 1 त्यात ॲड केला. 2 1 जा 2 आणि हा 1 3. परत 2 5 जा 10. Answer is 1036. बघा, next example 923 multiplied by 5, म्हणजेच 923 गुणिले 5. बघा, आता 5 त्रिक 15, हातच्या 1, 5 दुनी 10 आणि 1 11, हातच्या 1, 5 नवे 45, मीन्स 5 9 जा 45 आणि हा एक 1 means 46. Answer is 4615. तर पहा, समजलं असेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. Thank you.